बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा. अंजली मॅडम आगे बढ़ो.
बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांच्या प्रचारासाठी पेल्हार विभागात पेल्हार गावदेवी मंदिरात दर्शन घेऊन कार्यकर्त्यांनी प्रचारास सुरुवात केली. बहुजन विकास आघाडीने केलेली विकास कामे नागरिकांना सांगून पेल्हार गावात घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला. यावेळी प्रथम महापौर राजीव पाटील यांनी उपस्थिती दाखवून कार्यकर्ते व नागरिकांना मार्गदर्शन केले. या प्रचार फेरीत माजी नगरसेवक अंजली पाटील, माजी पंचायत समिती सदस्य जयंत बसवंत, बविआचे ज्येष्ठ कार्यकर्ते हबीब पटेल, माजी उपसरपंच नितीन गायकवाड, समाजसेवक मुबारक शेख, हेमंत खुताडे, भीम यादव, दीपक कांबळे, हरिचंद दळवी, विनोद राठोड, संगीत भावसार, निशा गहिला, सीमा खान, युसुफभाई आदी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. पेल्हार परिसरातील बावीस पाड्यातील सुमारे चौदा हजार मतदात्यांपर्यंत आम्ही पोचणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून कशा प्रकारे पेल्हार विभागात प्रचार सुरू आहे?
इथे आपण जर बघितलं तर बहुजन विकास आघाडीचा प्रचाराशिवाय इतर कोणाही पक्षाचा प्रचार अजून सुरू झालेला नाही आहे आणि आम्ही सगळ्यांच्या घरामध्ये घरामध्ये प्रत्येकाच्या दरवाजाच्या समोर जाऊन आम्ही मतं मागतो आणि ही आमची पहिल्यापासून आमचं बहुजन विकास आघाडीचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही फक्त रॅली वगैरे का न काढता प्रत्येकाच्या दरवाजामध्ये जाऊन त्याचे प्रॉब्लेम, ते त्याला मतदान का करावं हे सांगूनच तुम्ही त्याचं मतदान करण्यासाठी आम्ही त्याला प्रलोभित करत असतो आणि चांगल्या प्रकारे मतदान आमचे संपूर्ण पेल्हार गावचे कार्यकर्ते आज संपूर्ण ह्या प्रचार रॅलीमध्ये आहेत आणि संपूर्ण प्रचार रॅली चांगल्या पद्धतीने आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून सुरू आहे.
पेल्हार विभागात विकास कामं झाली नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि विरोधकांनी या ठिकाणी मतदानाला बहिष्कार घालावा अशी ओरड ठोकलेली आहे. काय वाटतं?
माझं असं म्हणणं आहे की ही जी ओरड आहे ती एक चुकीच्या आधारे त्यांनी केलेली आहे. पेल्हार गाव जर म्हटला तर दोन पाडे किंवा तीन पाडे नाहीत. पेल्हार जर आपण पाडा बघितला तर भरपूर पाडे आहेत. आपण पेल्हारपासून पेल्हार गाव बघितलं तर जाबरपाडा, रानशेतपाडा, धांगडपाडा, मनीचा पाडा, सागपाडा, भिड्याचा पाडा, वाकमपाडा, वाण्याचा पाडा, मिल्लतनगर, करीमनगर ह्या सगळ्या सगळ्या ठिकाणी पाण्याची आपण योजना करून दिलेली आहे. तसंच वॉर्ड नंबर पाचमध्ये हा सुद्धा भाग पेल्हारमध्ये बागपाडा, वंगमपाडा वगैरे ह्या ठिकाणी, तसंच एक नंबरसुद्धा भाग पेल्हारमध्ये येतो आणि सगळ्या ठिकाणी आपण बऱ्यापैकी पाण्याची व्यवस्था करून दिली आहे. दोन दोन एक पाडे राहिलेले आहेत म्हणून ते पाड्यामध्ये व्यवस्था नाही झाली म्हणून तो एक इश्यू घेऊन ते लोकांपुढे गेलेले आहेत आणि त्यांचं असं मत आहे की ह्यांना इलेक्शनमध्ये कोणत्याही प्रकारचं सहकार्य करू नये किंवा मतदानावर बहिष्कार केलेला आहे. परंतु माझं असं म्हणणं आहे की काही जे विरोध विरोधक आहेत त्या लोकांनी हा प्रचार केलेला आहे, पण जे सामान्य जनता आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचं इलेक्शनवर बहिष्कार केलेला नाही आहे, कारण त्यांची कामं बऱ्यापैकी झालेली आहेत. दोन पाड्यामध्ये पाणी गेलं नाही याचा अर्थ काय सगळ्या ठिकाणी, कारण आम्ही आठ वर्षापूर्वी जेव्हा नगरसेवक म्हणून इलेक्शनमध्ये आम्ही जिं जिंकून आलो तेव्हा इथे कुठेच पाण्याची व्यवस्था नव्हती आणि आम्ही पाण्याची पाईपलाईन टाकून टाकलेली आहे. पाण्याचा प्रसार पण सगळ्या ठिकाणी होत आहे.
बहुजन विकास आघाडीचा आमदार जे आता जे उमेदवार आहेत राजेश पाटील यांचा प्रचार आम्ही घरोघरी जाऊन करणार आहेत आणि जी सिटी निशाणी आहे ती प्रत्येकाच्या दारोदारी आम्ही पोहोचवणार आहेत. कारण का इथे लोकनेते आदरणीय आप्पा यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे, त्याच्यामुळे इथे जो पाण्याचा किंवा रस्त्याचा, लाईटचा जो प्रश्न आहे तो बहुतेक सुटलेला आहे.
पेल्हार विभागात एकूण किती पाड्या आहेत आणि कशा प्रकारे या ठिकाणी मतदान आहे?
पेल्हार विभागात एकूण बावीस पाड्या आहेत आणि साधारणतः एक चौदा हजाराच्या आसपास मतदान आहे इथे. आणि आम्ही जे इलेक्शन लढतो आहेत म्हणजे आमचे उमेदवार राजेश पाटील ते विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन जे लढत आहेत आणि त्यांनी जी कामं केली आहेत त्याच्या माध्यमातून आणि आमच्या नगरसेविका अंजली मॅडम असतील, बसवत साहेब असतील, खुताडे साहेब असतील, यांनी जो इथे स्थानिक लेवलला जी कामं केलेली आहेत त्या कामांना घेऊन आम्ही आता डोर टू डोर प्रचारासाठी जात आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश येईल याची आम्हाला खात्री आहे.